नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्ही या अगोदर कधीही खाल्ली नसेल अशी खानदेशी पद्धतीची चमचमीत आणि झणझणीत कच्च्या पिठाची शेवभाजी आपण करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सगळ्यात अगोदर आपण वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये अगदी थोडंसं तेल ॲड करायचं आहे. त्यात आपण एक बारीक कापलेला कांदा ॲड करू. इथे मी पातळ उभा कांदा कापून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे कांदा चांगला लालसर व्हायला सुरुवात झाली आहे. साधारण दोन ते तीन मिनिटात मी हा कांदा चांगला लालसर करून घेतलेला आहे. आपण आता यात अर्धी वाटी खोबऱ्याचा किस ॲड करू. त्यानंतर सात आठ पाकळ्या लसणाच्या, एक ते दीड इंच आल्याचा तुकडा, हे सगळे जिन्नस कांद्यासोबतच भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे खोबऱ्याचा रंग पण बदललेला आहे. साधारण एक मिनिटात मी हे खोबरं, लसूण आणि अद्रक कांद्यासोबत भाजून घेतलेलं आहे. आपण आता गॅस बंद करू आणि हे सगळं गार होऊ देऊ. गार झाल्यानंतर हे सगळे जिन्नस मिक्सरच्या छोट्या भांड्यात चांगले बारीक असे ग्राइंड करून घेणार आहोत. या सगळ्यासोबतच आपण थोडी कोथिंबीरही त्यात ॲड करू, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर छान येईल. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला हे वाटण चांगलं बारीक असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे हे वाटण चांगलं बारीक असं ग्राइंड करून झालेलं आहे. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी कढईत सगळ्यात अगोदर तेल ॲड करू. दीड पळी तेल. तेल चांगलं तापलं की त्यात वाटण ॲड करायचं आहे. आपण हे वाटण कमी गॅसच्या फ्लेमवर तेलात चांगलं परतून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे हे वाटण तेलात मस्त असं परतलं गेलेलं आहे आणि वाटणाला तेलही छान सुटलेलं आहे. आपण या वाटणात आता मसाले ॲड करू. एक चमचा घरगुती काळा मसाला, एक चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद. हे सगळे जिन्नस वाटणासोबत चांगले परतून घेऊ.
इथे सगळं वाटण चांगलं एकजीव करून झालेलं आहे. पुन्हा एखाद मिनिट आपण हे वाटण चांगलं शिजू देऊ, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर वाटणाला चांगला उतरेल. वाटण परतत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे वाटण चांगलं परतलं जाईल आणि मसालेही जळणार नाही. तुम्ही पाहू शकता इथे या मसाल्यांना मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपण आता यात थोडंसं कोमट पाणी टाकू. कोमट पाणी टाकून हा मसाला चांगला मिक्स करून घेऊ. आपण हा मसाला पुन्हा एखाद मिनिट चांगला शिजू देऊ, म्हणजे या मसाल्याला मस्त तेल सुटेल आणि भाजीला तर्रीही मस्त येईल. तुम्ही पाहू शकता या वाटणाला शिजल्यानंतर किती छान अशी मस्त तर्री आलेली आहे. आपण आता या वाटणात पाणी ॲड करू. इथे मी कोमट पाण्याचाच वापर करते आहे. साधारण दोन ग्लास पाणी ॲड केलं आहे मी ह्या वाटणात. पाणी ॲड करून हा रस्सा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला हा रस्सा थोडा पातळच ठेवायचा आहे. आपण यात कच्च्या पिठाच्या शेव टाकणार आहोत, त्यामुळे ही भाजी नंतर थोडी घट्टच होते. रस्सा चांगला मिक्स करून झाला की सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून पुन्हा एकदा हा रस्सा चांगला मिक्स करून घेऊ. कमी गॅसच्या फ्लेमवर ह्या रश्श्याला एक उकळी येऊ देऊ. रश्श्याला उकळी येते तोपर्यंत आपण शेवसाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यात आपण पाव चमचा हळद ॲड करू, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण आता यात थोडं थोडं पाणी टाकून ह्या पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गोळा तयार करायचा आहे, नाहीतर हे पीठ लवकर चिकट होतं आणि पातळही होतं. आमच्याकडे खानदेशात ह्या भाजीला कच्च्या पिठाची शेवभाजी म्हणतात. तुमच्याकडे जर ह्या भाजीला काही वेगळं नाव असेल तर ते कमेंट करून नक्कीच सांगा. इथे मी ह्या पिठाचा मस्त घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपण आता हा गोळा सोऱ्यामध्ये भरून घेऊ. शेव करण्यासाठी मी ह्या पद्धतीची जाळी वापरते सोऱ्याला. सोऱ्यात भरण्यासाठी पिठाचा आपण असा रोल तयार करून घेऊ.
तुम्ही पाहू शकता इथं रश्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आपण आता यात शेव टाकून घेऊ. रस्सा उकळल्याशिवाय आपल्याला यात शेव टाकायची नाहीये. रश्यामध्ये मस्तपैकी अशी शेव पाडून झालेली आहे. आपण एकदा ही शेव चमच्याने मस्त मिक्स करून घेऊ, म्हणजे ही शेव रश्यामध्ये चांगली मोकळी मोकळी होईल. आता आपण ही शेवभाजी कमी गॅसच्या फ्लेमवर शिजू देऊ. शेव शिजल्यानंतर जर तुम्हाला ही भाजी थोडी घट्ट वाटत असेल तर त्यात थोडं कोमट पाणी करून टाका आणि या भाजीला एक उकळी येऊ द्या. पाच ते सात मिनिटात मस्तपैकी कच्च्या पिठातली ही शेवभाजी मी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे भाजीला मस्त असा घट्टसरपणा आला आहे आणि तर्रीही खूप छान आलेली आहे. आपण आता गॅस बंद करू आणि या भाजीवर कोथिंबीर टाकून घेऊ. तुम्हाला ही कच्च्या पिठातील खान्देशी शेवभाजी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.